समरजित घाटगेंचा राजकीय वनवास संपवायचा असेल तर त्यांची जी अकरा वर्ष भाजपमध्ये गेली ही चांगल्यासाठी गेली का वाईटसाठी गेली हा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं घेणं गरजेचं आहे. पण अकरा वर्षाचा आर एस एसचा संसार परत एकदा समरजित घाटगे सोडून पुरोगामी विचारांची कास धरत असताना महाराष्ट्राच्या विचारधारेशी ते सोबत राहून काम करतील का, हा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. परंतु वनवासातून बाहेर येऊन त्यांनी पुरोगामी विचाराची कास धरली. समरजित घाटगे कोल्हापूर जिल्ह्यातलं खरं तर बडं प्रस्थ, परंतु समरजित घाटगेंचा राजकीय वनवास संपला की आता परत सुरू होणार. खरं तर राजे घाटगे परिवाराचा राजकीय वारसा समरजित घाटगे सक्षमपणे चालवू शकतील. म्हणजे ज्या पद्धतीनं हसन मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागे ईडीचं ससेमिरा लागला होता त्यावेळेस त्यांची तक्रार किंवा त्यांच्याविषयी भाष्य करण्याचं काम याच समरजित घाटगेंनी केलं होतं.
झोप रे सई, ए बाळा.
खरं तर कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांना खासदार करून ज्या पद्धतीनं पुरोगामी विचारांची कास धरण्याचं काम कोल्हापूरकरांनी केलं, त्याच पद्धतीनं कागल गडहिंग्लज या विधानसभेच्या निमित्तानं राजे समरजित घाटगे आणि त्यांच्या परिवाराचा तो जो काही पुरोगामी वारसा आहे तो खरंच सक्षमपणे टिकून ठेवण्याचं काम कोल्हापूरकर परत करतील.
ये तिकडे माझ्या मला दोन व्हिडिओ तुझे मेसेज. इथं आणलाय का?
कारण समरजित घाटगेंचा राजकीय वनवास संपवायचा असेल तर त्यांची जी अकरा वर्ष भाजपमध्ये गेली ही
मॅडम, मला मराठी बोलता येते पण वाचता येत
चांगल्यासाठी गेली का वाईटसाठी गेली हा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची.
पण शिकायचं कसं? आपण जे बोलतोय ना, ते बोललेले शब्द लिहून काढायचे.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
आता आता आम्हाला इंग्रजी बोलायला शिकायचं, मग इंग्रजीचा शब्द लिहून काढायचा.
विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आता ज्यांचं उभ्या सर्वांना वाचलं ना, ते गणित पण आपल्या कॅमेऱ्यात बघू शकतो. हे बेसिक इंग्लिश स्पीकिंग आहे, त्याच्यामुळं सगळ्यांसाठी लागू.
विधानसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजायला लागली.
हजार रुपयात सगळे. तुला पण देतील सांगितलं सईला.
प्रत्येक पक्ष वेगळ्या वेगळ्या
शिकून घे.
बोलता येते पण
त्यांना अपेक्षित असणाऱ्या नेत्यांना आता हाताशी धरण्याचं काम होत आहे.
मी करू शकतो, बोल बरं इंग्रजीमध्ये.
काही ठिकाणी इच्छुकांची संख्या वाढते, काही जणांना आमदार होण्याचं त्यांचं स्वप्न अपुरं राहतंय, काही जणांना परत आमदार व्हायचंय, काही मग बंडखोर असतील, काही गद्दार असतील. हे वेगळ्या वेगळ्या पक्षाची ती रीतच आहे.
ए, तुझं तर तिसरंच चालू
प्रस्थापितांना परत मीच आमदार पाहिजे, सरंजामशाही जगणाऱ्या
कमला कोण?
कमला.
लोकांना आपल्याच हातात सत्ता पाहिजे.
करू शकतो.
जनतेचा, नागरिकांचा, मतदारांचा खर तर हक्काचा आवाज सभागृहामध्ये कोणीच पाहायला तयार नाही.
काय
कारण एकदा पैसे देऊन त्या ठिकाणी निवडणुकीला उभं राहिलं, पैसे देऊन मतदान घेतलं आणि पैसे देऊन मंत्रीपद मिळवलं की सगळं
हे शब्द सगळे शिकायचे आणि नंतर मी बोलून तरी सांगितलं, चूक असो बरोबर.
अजून एक झालं, अजून एक सांगा, अजून एक सांगा.
जनतेला मिळाल्यासारखं त्या लोकप्रतिनिधीचे हावभाव असतात, कारण त्याला ते सगळं मिळवायचं असतं.
मी मोबाईल अजून एक सांगा.
मतदारांचा विश्वासघात करणारे आणि मतदारांशी बंडखोरी करणारे असे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेले गद्दार या
मी अभ्यास करू शकतो.
I am study.
महाराष्ट्राचा, देशाचा कधी विकास करतील अशी सुतराम शक्यता कधीच कुठं पाहायला मिळत नाही.
मी अभ्यास करू शकतो.
परंतु आता निष्ठावंतांचं पण परत एकदा राजकारण करण्यासाठी आणि चांगल्या लोकांना सभागृहात संधी देण्याचं जे काही राजकीय
इंग्लिश बहुत अच्छी है.
उत्सव त्या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे, त्या राजकीय उत्सवाला प्रत्येक तालुक्यामध्ये आपला
आणि ते असं हे करण्यापेक्षा आपणच डायरेक्ट बोलायचंच इंग्रजी
एवढ्या क्वेश्चन
आपला नेता जो फार जुना झालाय त्याला बदलण्याची संधी आली आहे.
आपण बोलतोय
Second question.
Live टाकलंय तेच बघायचं का ही कोणाला तरी मेसेज पाठवलाय त्याची वाट बघत बसलाय.
जो नेता फक्त खुर्चीवर बसून ऑर्डर सोडतो त्याला घरी पाठवण्याची संधी आली. जो नेता फक्त स्वतःचाच कुटुंब, नवरा बायको हे जी बघणारी मंडळी आहे, माझा बाल्या माझी बाली आणि आमच्याच कुटुंबात सगळं पाहिजे, म्हणजे सगळं आम्हालाच मिळालं पाहिजे, ह्या ज्या वृत्तीचे लोक आहेत त्यांना सुद्धा आता घरी बसवण्याची वेळ आली.
Second question please. सांगा. तुम्हाला माहिती आहे. तो बोलतो दुसरीला काय बोलत नाही.
आता गद्दारांना कात्रजचा घाट दाखवण्याची वेळ आली आणि बंडखोरांच्या मुसक्या आवळण्याची वेळ आली, कारण विधानसभा दोन हजार चोवीस आली.
वायफाय हे करायचं नेट
दुसरा दुसरा
आणि ह्या विधानसभेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये आता सत्तांतर सुरू झाली, अर्थात पक्षांतर सुरू झाली.
मला मोबाईल पाहिजे.
आणि पक्षांतर जिथं होतात त्या त्या व्यक्तीला तिथं तिथं आमदार होण्याची चाव लागली.
माय नाही मी करू.
पुरोगामी महाराष्ट्राचा वसा आणि वारसा ज्या विचारधारांनी चालतो ते फुले शाहू आंबेडकर या विचारांमध्ये प्रचंड मोठी ताकद आहे.
Give this phone. I am give this phone.
छत्रपती Shivaji Maharaj की जय म्हणणारी ही सगळी मंडळी त्या विचारांनी काम करते का, करायला पाहिजे आणि केल्याने काय होतंय हे आता तपासण्याची वेळ आली.
Very good. Good night.
सगळ्यांनी एकत्र येण्याची वेळ आली, उणे दुने बाजूला सरकवण्याची वेळ आली. त्याच्यातच विधानसभेची आता जी काही राजकीय प्रेस निर्माण करायची, कारण राजकीय स्पेस निर्माण केल्याशिवाय ती गोष्ट प्रेस सुद्धा होणार नाही आणि जर प्रेस झाली नाही तर मग ती गोष्ट जगासमोर सुद्धा येणार नाही.
इंग्लिश वाटते आता तुम्ही काय बी.
राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांच्या कोल्हापूरमध्ये शाहू महाराज ज्या कुटुंबातून येतात त्या घाडगे परिवारातूनच आता समरजीत घाडगे नावाचे त्या कुटुंबाचे आता तिथल्या कागल आणि परिसरातील राजकारणामध्ये बडे प्रस्थ म्हणून ओळखले जाणार आहे.
तिकडे केलेला असेल तिकडूनच आहे ना. ह्याच्यामध्ये गेलाय का?
आणि त्यांनी नुकताच शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले समरजीत घाडगेंनी शेवटी तुतारी वाजवली.
कधीच नाही ना.
भाजपचे जिल्हाध्यक्ष होते,
होता होता
परंतु महाविकास आघाडीला विरोध म्हणून वेगळे वेगळे जे काही डाव देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रात आखले होते, बरेच वारस
अरे झोप, अरे कोंदाडा.
तीन उभारले पाचशे
वंशज त्यांनी त्यांच्या सोबत घेतलेले होते, त्याच्यामध्ये समरजीत घाडगे होते.
संयम तू झोप. ए अरे काय मार खातो काय? झोप की.
कोल्हापूरमध्ये हसन मुश्रीफ साहेबांना ताकदीचा विरोध करणारे
अरे झोप रे, ऐका सिरियसली. एकदा बोलल्यावर माणसानं ऐकावं.
पोर आहे माझं.
आणि मागच्या विधानसभेला त्या ठिकाणी पराभूत झालेले समरजीत घाडगे हे याच राष्ट्रवादी काँग्रेसमुळे पराभव पत्करावा लागला होता.
हा सांगितलं सगळं, झोप.
विसरून चालणार नाही, त्यांनी भाषणात सुद्धा सांगितलं. आता त्याच समरजीत घाडगेंना परत एकदा विधानसभेचे त्या ठिकाणी चाहूल लागली, विधानसभेच्या निवडणुका दिसू लागल्या आणि त्यांनी का जाऊ नये? भाजपमध्ये राहून त्यांना काय मिळालं? भाजप हा त्यांच्या विचारसरणीच्या प्रचंड विरोधातला पक्ष आहे, परंतु त्यांनी जुळून घेतलं, कारण राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये किंवा वैचारिक वादांमध्ये त्या ठिकाणी देत असताना परत एकदा लोकसभेमध्ये जशी महाविकास आघाडीने त्यांची झलक दाखवली आणि भाजपला पराभव पत्करावा लागला, भले सत्तेत असले तरीही, तसंच विधानसभेला सत्तांतर घडवून त्या ठिकाणी जे सत्तेत बसलेत त्यांना पायउतार करण्यासाठी जो काही संकल्प उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील किंवा नाना पटोले काँग्रेस असेल, या सगळ्या लोकांनी चंग बांधलाय. आणि म्हणूनच त्यांची जरी मतांची विभागणी आता दिसणार असेल, होणार असेल, किंवा त्यांचे आता आमदार वाढणार असतील, त्यांची आता ताकद वाढणार असेल, त्यांची आता जी मतं आहेत तिन्ही पक्षाची मिळून कदाचित भाजपला हरवणार असतील, असा वेगळा वेगळा सर्वे त्यांच्या त्यांच्या पक्षाचा येतोय. याचा अर्थ त्यांचा कॉन्फिडन्स मात्र स्ट्रॉंग आहे. परंतु दहा अकरा वर्षामध्ये त्याच कोल्हापूरमध्ये ज्या छत्रपतींचा वारसा आहे, ज्या कोल्हापूरमध्ये घाडगेंचा एक मोठा वारसा आहे आणि ज्या घाडगेंनी त्या विचारधारेला प्रमाण मानून त्यांनी आता परत पुरोगामी विचारांची कास धरली, मला असं वाटतं त्यांचा वनवास संपण्याच्या मार्गावर आहे. लोकांनी ठरवायचंय, लोकांनी ठरवलंय, जनतेने निर्णय घ्यायचाय, मतदार तो घेतील, पक्षांनी जबाबदारी द्यायची, शरद पवारांनी जाहीर केलंय.
समरजित घाटगेंचा वनवास संपणार का?
आता हे सगळं होणार आहे, हे सगळं होईल सुद्धा, परंतु फक्त चर्चा पुरोगामी विचाराची होणार का आणि निवडून दुसरे येणार का, हा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. पण अकरा वर्षाचा आर एस एसचा संसार परत एकदा समरजीत घाटगे सोडून पुरोगामी विचारांची कास धरत असताना महाराष्ट्राच्या विचारधारेशी ते सोबत राहून काम करतील का, हा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. परंतु वनवासातून बाहेर येऊन त्यांनी पुरोगामी विचाराची कास धरली, पुरोगामी विचाराच्या नेत्याची कास धरली. आता महाविकास आघाडीची साथ घेऊन ते विधानसभेच्या त्या सभागृहामध्ये बसतील असं जर कागलकरांना वाटत असेल तर ते विधानसभेला पाठीशी राहतील, अन्यथा उभा महाराष्ट्र काय घडामोडी घडतात हे नक्की पाहणार आहे. विजय सत्याचा होणार का भ्रष्टाचारी, गद्दार आणि बंडखोर लोकांचा होणार हा उद्याचा विधानसभेचा काळ सांगेल. कोण खरं, कोण खोटं, कोण इमानदार, कोण गद्दार, कोण बंडखोर हे आता नागरिकांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, मतदारांना माहिती आहे. फक्त बटन दाबताना मतदारांनी गद्दारी करू नये, तर तिथे इमानदारी दाखवावी आणि लोकशाही जिवंत ठेवावी, हाच या मागचा सगळा प्रपंच आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. समरजीत घाटगेंचा राजकीय वनवास संपवायचा असेल तर त्यांची जी अकरा वर्ष भाजपमध्ये गेली ही चांगल्यासाठी गेली का वाईटसाठी गेली हा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं घेणं गरजेचं आहे. पण अकरा वर्षाचा आर एस एसचा संसार परत एकदा समरजीत घाटगे सोडून पुरोगामी विचारांची कास धरत असताना महाराष्ट्राच्या विचारधारेशी ते सोबत राहून काम करतील का हा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. परंतु वनवासातून बाहेर येऊन त्यांनी पुरोगामी विचाराची कास धरली. समरजीत घाटगे कोल्हापूर जिल्ह्यातलं खरं तर बडं प्रस्थ, परंतु समरजीत घाटगेंचा राजकीय वनवास संपला की आता परत सुरू होणार. खरं तर राजे घाटगे.